नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नवी पेठचे नामांतर धर्मवीर वीरा पाटील व्यापारी पेठ करण्यात आले. तसेच सुभाष चौक ते पंचकट्टा येथील मार्गाला सुद्धा धर्मवीर वीरा पाटील मार्ग असे नामांतर करण्यात आले. सोलापूरचे हिंदू महासभेचे ते पहिले आमदार होते. भारताला स्वातंत्र्य करण्यात सिंहाचा वाटा त्यांना वीर सावरकरांनी धर्मवीर पदवी दिली होती. तसेच सोलापूरचे महानगरपालिका घडवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. गणेशोत्सव मध्यवर्ती मंडळाचे ते संस्थापक होते. सतरा डिसेंबर दोन हजार सोळा रोजीचा सोलापूर महानगरपालिकेची मासिक सर्वसाधारण सभेमध्ये नामांतरचा ठराव मंजूर करण्यात आला होता. त्यावेळी हा प्रस्ताव सादर करताना नगरसेवक नरेंद्र काळे, अविनाश पाटील, शिवानंद पाटील, चेतन नरोटे, नाना काळे यांची अनुमती लाभली होती. एकमताने हा ठराव मंजूर करण्यात आला होता. परंतु कोरोनाचा प्रादुर्भावामुळे हे नामांतर तसेच रखडले गेले होते. तेलंगणाचे आमदार राजासिंह ठाकूर यांच्या हस्ते नवी पेठ येथील नामफलकाचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार विजय देशमुख तसेच हिंदू महासभेचे नेते अभयसिंह इंचगावकर, हिंदू महासभेचे शहर अध्यक्ष सुधीर बहिरवाडे, नरेंद्र काळे, राजकुमार पाटील, संदीप जाधव, विजय फुकाळे, समर्थ बंडे, प्रेम भोगडे यांची उपस्थिती होती. तसेच सुभाष चौक ते पंचकट्टा या मार्गाचे आमदार निलेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यावेळेस वीरा पाटील यांच्या परिवार सदस्य उपस्थित होते. त्यावेळेस प्रशांत पवार, शिवराज गायकवाड, अभिषेक रमपुरे, केतन अंजीखाने, अभिजित जाधव, विनायक पाटील यांची उपस्थिती होती. हे कार्य यशस्वी करण्याकरिता मोलाचे सहकार्य अमर पुदाले, हिंदू महासभा सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांचे सहकार्य लाभले.